यावर्षी दहा दिवसांचा नवरात्रोत्सव आहे तर नवरात्री कधी सुरू होणार घटस्थापना कधी होणार आणि दसऱ्याचा मुहूर्त कधी आहे ते पाहूयात भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात संपूर्ण मराठी वर्षात विविध पद्धतींची नवरात्र साजरी केली जातात याची सुरुवात चैत्र महिन्यात चैत्र नवरात्र श्रीराम नवरात्र यांनी होते मराठी वर्षात अनेक नवरात्र साजरी केली जात असली तरी शारदीय नवरात्रोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे यंदा सन दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रोत्सव चो दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे सन चोवीसमध्ये घटना घटस्थापना कधी आहे दसरा मुहूर्त कधी आहे हे आपण जाणून घेऊयात शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे शारदीय नवरात्रात अश्विनशुद्ध प्रतिपदा ते अश्विनशुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा असे दसरा साजरा केला जातो अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादी प्रज्वलित करून आदिमायाची नऊ दिवस मनोभावे पूजा केली जाते अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजे हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते भारतामध्ये सर्वत्र ह्या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन उपासना केली जाते या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेला असतो शेतातील पिके तयार होत आलेली असतात काही तयार झालेली असतात अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते अखंड नंदादीप दररोज झेंडूच्या फुलांची माळ देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्रीचे व्रत केले जाते यंदा शारदीय नवरात्रीत घटस्थापना कधी आहे पाहूयात कोणतेही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसांचे असते पण तिथीचा क्षय झाल्याने ते आठ दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसांचे असू शकते यंदाचा नवरात्रोत्सव हा दहा दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे तीन ऑक्टोबर चोवीस रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्र आरंभ होत आहे दोन ऑक्टोबर चोवीसच्या रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होते आहे त्यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून केली जाईल आपापल्या कुळाच्या कुळ कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जात आहे विजयादशमीला दसरा विजय मुहूर्त कधी आहे ते बघूया नऊ नौ दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवार बारा ऑक्टोबर चोवीस रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे या दिवशी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे या दिवशी नर नवरात्रोत्तापन सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो हे नऊ दिवस देवीदुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गांना समर्पित आहेत प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे धन्यवाद नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा